पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अपूर्णांकावरील क्रिया. अपूर्णांक म्हणजे काय अगोदर समजून घेऊया आपण. आपण टॉपिक पाहत आहोत इयत्ता सहावीचा तुमचा चौथा जो धडा आहे त्याच्यामध्ये आपण सराव संच पण पाहणार आहोत. परंतु अगोदर समजून घेऊया हा अपूर्णांक म्हणजे काय. आता याच्या विरुद्ध आपण जर पाहिलं तर पूर्णांक असतो. काय असतो? पूर्ण अंक. याच्यावरून शब्दशः अर्थ जर लावला तर काय होईल लक्षात येईल तुमच्या, की जो अंक पूर्ण असतो त्याला पूर्णांक असे म्हणतात. म्हणजे जसं की पूर्ण एक, पूर्ण दोन, तीन, चार, पाच, सहा, सात असे अनंत ज्या संख्या आहेत, नैसर्गिक संख्या असतील, पूर्ण संख्या असतील, त्याला पूर्णांक असे म्हणतात. आलं लक्षात? जो अंक पूर्ण आहे तो पूर्णांक. दोन, तीन, चार. आता दोनच्या नंतर अर्धा घेतला त्याच्यात अडीच, साडेतीन, दीड, साडेचार, साडेपाच किंवा अर्धा. हे काय अपूर्ण आहे. कसा अंक आहे हा?
अपूर्णांक.
हा, म्हणजे याच्यावरूनच लक्षात घ्या की जो अंक अपूर्ण असतो तो असतो अपूर्णांक.
अपूर्णांक.
आता तुम्ही समजा पहिली ते चौथी पर्यंत पूर्णांक पूर्ण अंकाच्या क्रिया शिकला, गणितातल्या प्राथमिक क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, ह्या क्रिया पहिली ते चौथी पर्यंत शिकलात तुम्ही. कोणत्या अंकावरती? पूर्ण अंकावरती. जसं की एक व पाच किती होतात?
सहा.
सहा. करेक्ट. एक, आता पाच वजा एक, पाच वजा एक चार, पाच गुणिला दोन,
पाच गुणिले दोन दहा.
करेक्ट. अशा पद्धतीने बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आपण क्रिया म्हणजे पूर्णांकावरच्या शिकलेलो आहोत. आता तुम्ही पाचवी आणि सहावी पासून तुम्हाला अपूर्ण जे अंक आहेत आता ती पॉइंट मध्ये दशांश चिन्हामध्ये असतात आणि अंश छेद रूपात असतात. तर ह्याच्यावरच्या क्रिया कशा करायच्या, बेरीज कशी करायची, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, हे आपल्याला या वर्षी शिकायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला सांगितलेलं की अपूर्णांकावरील क्रिया, तर तो अपूर्णांक कसा असतो, तर तो वरची संख्या ही अंश असते आणि खालची संख्या काय असते? छेद असते, बरोबर आहे. तर मग इथं आपल्याला सराव संच तुमचा नववा जो दिलेला आहे तो प्रश्न काय दिलेला आहे की अंशाधिक अपूर्णांक रूपांतर करा. मग आता प्रश्न पहिला दिलेला आहे, सात पूर्णांक दोन छेद पाच ही संख्या दिलेली आहे. हा अपूर्णांक कसा आहे, याला कोणता अपूर्णांक म्हणता येते? इकडे तर सात हा पूर्ण अंक दिसतो आणि हा अपूर्ण अंक दिसतो. मग कोणता अपूर्णांक? दोन्ही एकत्र संख्या आल्यावर कोणता म्हणता येईल त्याला?
पूर्णांक.
करेक्ट, पूर्णांक युक्त अपूर्णांक. त्याला इंग्रजीत काय म्हणायचं? कोणता फ्रॅक्शन?
Mix fraction.
Very good. कोणता फ्रॅक्शन? मिक्स फ्रॅक्शन म्हणतात. आता ह्या मिक्स फ्रॅक्शन म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं आपल्याला. मग बघा, एक तुम्हाला गणित मी हे सोडून दाखवतो. सात पूर्णांक दोन छेद पाच हे जशास तसं लिहून घेतलं. आता ह्याला अंश अधिक करायचंय, तर मग आता बरोबरचं चिन्ह काय करायचं, अंश खालचा जो छेद आहे आणि इथं पूर्णांक आहे याचा करायचा गुणाकार. सात गुणिला पाच, नीट लक्ष द्या, अधिक दोन वरचे जे अंश आहे तो जशास तसा लिहून टाकायचा आणि या संपूर्ण क्रियेवर छेद, क्रियेच्या छेदस्थानी पाच घ्यायचे. जो छेद ऑलरेडी आहे तो छेद परत लिहायचा. आता याची क्रिया कशी केली जाते, अगोदर गुणाकार केला जातो. मग साता पाचा
पस्तीस.
अधिक छेद छेद पाच.
दोन. पाच.
आता पुढं पस्तीस आणि दोन
सदोतीस. सदोतीस छेद पाच.
सदोतीस छेद पाच. मग सांगा बरं, या अपूर्णांकामध्ये सदोतीस छेद पाच मध्ये अंश मोठा आहे का छेद मोठा आहे? अंश मोठा आहे. मग झालं का नाही अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर? अशाच पद्धतीने आता मला हे अपूर्णांक म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला अंशाधिक मध्ये रूपांतर करायचंय. तर कोण सांगतं बरं? सांग, उभं राहा, सांग पहिली स्टेप काय लिहू?
पाच अपूर्ण
बर, मोठ्यानं सांग.
पाच गुणा
गुणिला
सहा प्लस बेरीज
सहा प्लस
एक
एक, ओके, छेद सहा.
सहा
सांग बरं पुढं काय करायचं आणखी, पुढची स्टेप.
तीस
सहा पंचे तीस, बर पुढं हा एक
प्लस एक छेद सहा
सहा, बर फायनली उत्तर किती आलं मग?
एकतीस छेद एकतीस छेद सहा.
आवाज येत नाही, मोठे सांग. एकतीस छेद सहा, बरोबर आहे. काय आवाज आहे? ओके, नेक्स्ट कोण सांगतो मला? सांग, तू सांग, श्रेयस सांग.
जसा प्रश्न आहे तसंच पहिले लिहून घ्यायचं.
ओके, चार छेद सॉरी चार पूर्णांक तीन छेद चार
त्याच्यानंतर चार आणि चारचा गुणाकार
गुणाकार, बर काय अधिक तीन, खाली काही लिहायचं का असं रेष ओढू का म्हणजे छेद,
अधिक तीन हो छेद चार
छेद जशास तसा चार, बर पुढं चारी चौक सोळा, बरं चार गुणिला चार, चारी चौक सोळा, पुढं
चार सोक सोळा. मग ते तीन त्याच्यात टाकायचे म्हणजे बेरीजच करायचे.
हा प्लस जशास तसे इकडे लिहा, म्हणजे प्लस जशास तसे तीन लिहायचे. आता काय लिहू खाली? छेद चार, ओके.
चार
हा पुढं सांग आता पटकन.
एकोणावीस
सोळा आणि तीन एकोणावीस, बरोबर आहे. आणि छेद काय झाला हा
छेद चार अंशाधिक.
अंशाधिक अपूर्णांक झाला तयार, बरोबर आहे. चला शाबास, टाळ्या वाजवा. पुढचा विद्यार्थी हा सांगतो का पुढची स्टेप सांग, स्टेप बाय स्टेप. आता काय करू,
जसा प्रश्न आहे तसंच लिहून घ्यायचा.
जसा प्रश्न आहे तसं लिहून घ्यायचं. ओके, हा पुढे
खाली खाली दोन गुणिले नऊचा गुणाकार करायचा.
दोन आणि नऊ याचा गुणाकार. बर, पुढं?
अधिक पाच.
हा, पाच. मोठ्या आवाजात सांग. बर, खाली किती लिहू?
नऊ.
छेदस्थानी नऊ. बर, पुढे?
नऊ दुनी अठरा.
नऊ दोन्ही अठरा, तीन बेन्नम अठरा. बर, प्लस पाच जशाच तसे.
पाच.
बर, पुढं?
छेद तसाच.
छेद तसा म्हणजे किती?
नऊ.
नऊ. ओके. हा, काय करायचं पुढं आता?
आठ. अठराची पाचची बेरीज केली तर तेवीस येतात.
किती येतं बेरीज?
तेवीस.
बर, ठीक आहे. अठराची पाचची बेरीज आली तेवीस.
तेवीस.
खाली किती लिहू?
नऊ.
नऊ. बर, आता काय झालं का उत्तर फायनल? मग किती आलं उत्तर मग सांग.
तेवीस छेद नऊ.
तेवीस छेद नऊ हे उत्तर आलं, फायनल आलं ना?
हो.
ओके.
अंश अधिक अपूर्णांक.
अंशाधिक अपूर्णांक पुन्हा टाळ्या वाजवा त्यासाठी. सांग, तू सांग.
जसंच तसे.
जशास तसा प्रश्न लिहू. ओके, घाबरू नको, सांग.
सर, एक गुणिले सात.
खाली काय लिहू आता? एक गुणिला सात.
सात.
बर, हा हा ओके.
प्लस पाच.
खाली काय लिहू?
छेद छेद पाच.
छेदस्थानी हा सात.
सात सात.
हा, कन्फ्युज होऊ नको. पुढं का सात आला, सात एक सात. बर, पुढं प्लस पाच.
प्लस पाच.
खाली काय लिहू?
छेद सात.
छेद. ओके. हा, पुढची स्टेप सांग.
सात बारा.
सात अधिक पाच बारा, बारा सात.
छेद सात.
काय झालं? हे फायनल उत्तर झालं. किती आलं उत्तर?
बारा छेद सात.
हा, म्हणजे अंशाधिक झाला का छेदाधिक झाला? अंशाधिक. ओके, टाळ्या वाजवा त्यासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता या व्हिडिओमध्ये काय पाहिलेलं आहे? अपूर्णांकाच्या क्रिया तर पाहिजेत पुढे आपल्याला, परंतु सर्वप्रथम आपण अपूर्णांक म्हणजे काय हे समजून घेतलेलं आहे, हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. आणि सर्वसंच नऊ मध्ये पहिलाच प्रश्न काय होता की पूर्णांकयुक्त अपूर्णांक, ज्याला मिक्स फ्रॅक्शन म्हणतो, त्याचं रूपांतर अंशाधिक अपूर्णांकामध्ये कसं करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. नक्कीच तुम्हाला समजलं असेल. समजलं असेल तुम्हाला सुद्धा तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. ओके.